चाळीसगाव येथील समस्त जैन समाजाच्या वतीने श्री भगवान महावीर स्वामी जनकल्याण महोत्सवानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोळा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ पासून या रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अरिहंत मंगल कार्यालय येथे हे शिबिर पार पडले. या शिबिरात सर्व समाजातील रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला, तर एकूण सत्याहत्तर रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलं. या शिबिरास चाळीसगाव शहरातील उद्योजक श्री वर्धमान दाढीवाल यांनी पती पत्नी दोघांनी रक्तदान करून प्रत्येकी रक्तदात्याचा एक लाखाचा अपघाती विमा काढण्याचा उपक्रम राबविला. तसेच रक्तदात्यांना आकर्षक प्रशस्तीपत्रके देण्यात आले. यावेळी खासदार उन्मेष पाटील, माजी आमदार राजीव देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी अभयसिंग देशमुख, शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी शिबिरास हजेरी लावली. हे शिबिर जीवन सुरभी ब्लड बँक यांच्या सौजन्याने लाभले. तर शिबिर यशस्वीतेसाठी जैन समाजाचे मनोज सोलंकी, संदीप जैन, हरेश जैन, सुशील सोलंकी, पवन चोपडा, प्रमोद गुळेचा, निलेश कांकरिया, प्रितेश कटरे यांनी विशेष परिश्रम घेतले. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.